नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांना नाशिक जिल्हा पोल्ट्री फार्म योद्धा अनिल कामकर यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतली भेट. भेट घेऊन निवेदनही दिले. वसे साहेबांनी संघटनेला व उपस्थित शेतकऱ्यांना आश्वासन दिले की आपल्या प्रलंबित मागण्यांचा शासन दरबारी पाठपुरावा करून आपल्या मागण्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन, अशी ग्वाही नामदार भुसे साहेब यांनी दिली. संघटनेच्या खालीलप्रमाणे प्रमुख मागण्या. एक, केंद्र सरकारने लागू केलेली गाईडलाईन महाराष्ट्र राज्याला लागू करणे. दोन, फीडबॅक मधील घटक त्या फीडबॅकवर छापून प्रिंट करून शेतकऱ्यांना पाठवणे. याबाबत सर्व कंपन्यांना आदेशाचे पालन करणे. तसेच तेलंगणा राज्यातील पोल्ट्री व्यावसायिक यांना ग्रामपंचायत करातून दिलेली सूट म्हणजेच शंभर रुपये प्रति फॉर्म तेलंगणानुसार जी आर महाराष्ट्रात राबविणे. चार, आज रोजी पंचेचाळीस ऑब्लिक शेहेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असून इतक्या मोठ्या तापमानात पोल्ट्रीमधील पक्षींचे मरतुकीचे प्रमाण खूप वाढले आहे. तरी R D V V N D यासारखे आजार आलेले असून खूप मोठ्या प्रमाणात पक्षी मृत पावत आहेत. कंपन्यांनी पोल्ट्रीमधील माल उचलण्यास टाळाटाळ करीत आहेत. असे बरेच प्रश्न मंत्री महोदय यांच्या समोर मांडले.
शूटिंग नका काढा, शूटिंग काय.
आम्ही शनिवारी प्रीमियमच्या ऑफिसला आलो होतो मालेगावमध्ये पोल्ट्री मरतुकीसाठी. तर त्याची बातमीची दखल लागल्यामुळं साहेबांनी आम्हाला तात्काळ शेतकऱ्यांना बोलून त्याचं काय आहे ते बातमी माहिती घेतली आणि त्याची दखल घेऊ, पशुसंवर्धन अधिकाऱ्याला सांगू असा त्यांनी आम्हाला शब्द दिला.
शेवाळे, दीपक विलासराव शेवाळे, जा राहणार जामदरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. आम्ही शनिवारी तेरा तारखेला कंपनीच्या हलगर्जीपणामुळे लिफ्टिंग न लवकर न झाल्यामुळे उन्हाच्या टेम्परेचरमुळे आमची दोन अडीचशे मर असल्या कारणाने आम्हाला पोल्ट्री योद्धा संघटनेने साथ दिली. ते आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले.
आमदार दादा भुसे साहेब यांनी पशुसंवर्धन मंत्री मंत्र्यासंगे बोलून आणि मंत्रालयात तुमची पोल्ट्री योद्ध्यांची एक बैठक आयोजित करतो, त्या त्याविषयी तुमचा तोडगा काढून देतो असे आम्हाला आश्वासन दिले.
मी रवींद्र कराडे, महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा संघटनेचा उपाध्यक्ष. ज कंपन्यांचा मनमानी कारभार आणि आज रोजी पंचेचाळीस सेहेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असूनही कंपन्या रोजची R D V N D सारखे विविध प्रकारचे आजार आलेले असून रोजचे दोनशे तीनशे हजार अशा या प्रमाणात मॉर्टलिटी होती, तरी कंपन्या माल उचलत नाही. याचं सर्व नुकसान शेतकऱ्याचं होतं आणि कंपनी झिरो पेमेंट काढते किंवा शेतकऱ्याविरुद्ध मायनस पेमेंट काढून कोर्टात खटलाही दाखल करते. तर सर्व कंपन्यांचा मुजोरपणा वाढलेला आहे. तर आम्ही संघटनेतर्फे, महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा संघटनेतर्फे आम्ही सर्व कंपन्यांवर लवकरात लवकर जनहित याचिका दाखल करणार आहोत.